नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. नेहमी आम्ही ट्रिपला गेल्यावर मी तुम्हाला तिथली ठिकाणं दाखवते, माहिती वगैरे सांगते. पण पडद्याच्या मागं म्हणजे ट्रिपच्या आधीची जी तयारी असते ती कधीच मी तुमच्यासोबत शेअर करत नाही. तर आज म्हटलं चला सोबत पॅकिंग करूयात ट्रिपचं. यावेळची ट्रिप थोडी लांबची आहे, या भागात मी नाही सांगणार, पुढच्या भागात मी तुम्हाला नक्की सांगेन की कुठे निघालेलो आहोत. हा फक्त तयारीचा व्हिडिओ आहे, तुम्ही गेस करू शकता. थोडी लांबची ट्रिप असल्यामुळे थोडी जास्त तयारी आहे आणि त्यात चॅलेंज असं आहे की दोन फॅमिलीज एका कारमधून निघालेलो आहोत, त्यामुळं सामान कमीत कमी न्यायचं आहे. मला एवढी छोटीशी एक बॅग मिळाली आहे, त्यामुळं इतका विचार करून आणि अगदी आवश्यक तेवढंच सामान मी घेतेय. तर चला सोबत पॅकिंग करूयात. महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या डोक्यात असतं ट्रिपला जायचं म्हणजे कपडे कुठले घालायचे किंवा कपडे कोणते कोणते सोबत न्यायचे. आणि ही ट्रिप तर पाच दिवसांची आहे, त्यामुळे विचार करा मला किती डोक्याला <laughs> मी ताण दिला असेल की कोणते कपडे निवडायचे. कपडे निवडताना मी नेहमी विचार काय करते, सगळ्यात पहिली गोष्ट तर वातावरण आणि दुसरी गोष्ट म्हणजे कम्फर्ट, that's it. खूप फॅशन ट्रेंड्स याचा विचार करत नाही, कारण माझं एक सरळ साधं म्हणणं असं आहे की जी कपडे तुम्ही कम्फर्टेबली कॅरी करता ती तुम्हाला सुंदरच दिसतात. ज्या कपड्यात तुम्ही स्वतःच अनकम्फर्टेबल असता तर ती कपडे कधीच तुम्हाला मग शोभत नाहीत. त्यामुळे अशी कपडे जी वातावरणाला सूट होतील आणि जी मला कम्फर्टेबल ज्यामध्ये वाटेल प्रवासात, किंवा प्रवास खूप जास्त आहे त्यामुळे प्रवासात कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, तिथं जिथं फिरायला जाणार ते ठिकाण लक्षात घेऊन आणि वातावरण लक्षात घेऊन ठरवलेली ही सगळी कपडे आहेत. असे ऑप्शन्स मी घेतीये की ज्याचा अजून म्हणजे ज्याचा एका एका वेळेपेक्षा जास्त वापर होईल. जसं की हा एकदम सिम्पल व्हाईट टॉप आहे आणि हा ना स्कर्ट सोबत पण जाणार आणि ब्लू जीन्स सोबत पण. ब्लू आणि व्हाईट हे तर आपल्याला माहिती आहे कधीच आउटडेटेड न होणारं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळं एका टॉप सोबत दोन बॉटम कॅरी करते असं जास्तीत जास्त प्रयत्न करतेय की थोडेसे कपडे घेईल आणि जे दोन वेळा वगैरे आलटून पालटून वापरता येतील अशा प्रकारे. आणि हा एक बेज स्कर्ट आहे आणि बेजचं आणि याचं सुद्धा कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. ही सगळी जी शॉपिंग आहे ही मी लास्ट विंटरमध्येच मला वाटतं करून ठेवलेली होती. ज्यावेळी इथं समरचे क्लिअरन्सेस निघतात, दुसरा ऋतू सुरू होतो, हिवाळा सुरू होतो आणि आधीचे कपडे सगळे क्लिअरन्समध्ये निघतात, त्यावेळी ते खूप स्वस्त मिळतात. त्यामुळं त्यावेळी शॉपिंग करून ठेवणं कधी पण फायद्याचं असतं. हे शूज, हा स्कर्ट, हे सगळं कोल्स नावाचं एक शॉप आहे तिथून घेतलेलं होतं आणि खूपच चांगल्या किमतीत मला मिळालेले होते. ते शूजचं नंतर सांगेन मी तुम्हाला. तर असे हे कपडे आणि सगळ्यात महत्त्वाचं फॅब्रिक. सध्या तिकडचं वातावरण लक्षात घेतलं जिथं जाणार आहे तिथलं, तर थोडंसं एखाद्या दिवशी सनी आहे ते पण वीसच्या आसपास टेम्परेचर, एखाद्या दिवशी विंडी आहे, क्लाउडी आहे. एक दोन जॅकेट्स, हलके फुलके जॅकेट्स कॅरी करणं मस्ट आहे. विंटर जॅकेट्स नाही पण हलके फुलके जॅकेट्स. त्यामुळं तसा विचार करून हे सगळे मी कॉटनचे ड्रेस घेतलेले आहेत. सगळे प्युअर कॉटन किंवा कॉटन ब्लेंड असेच आहेत. त्यानंतर एक कुर्ता दाखवते मी तुम्हाला. कुर्ता, ड्रेस, शर्ट ड्रेस, काय याला तुम्ही जे म्हणाल ते म्हणाल.
खूपच एकदम लूज घळघळीत असा आणि प्रवासात कम्फर्टेबल वाटेल अशा प्रकारचा कुर्ता. थंडी वाजलीच तर असं एक कॉटनचं त्याच्यावर जॅकेट. अशा प्रकारचे थोडेसे वेगळे कपडे यावेळी मी कॅरी करतेय. आणि वसंत ऋतू आहे, फुलांचा ऋतू आहे, त्यामुळे एक फुला फुलांचं झबलं असं छान दिसतं. दोन्ही खिसे बाहेर आलेत, कालच सगळे धुवून वगैरे ठेवले ड्रेस मी. आणि इस्त्री नाही करत आहे, तिथं हॉटेलमध्ये राहणार आहोत तर इस्त्री असतेच, तर इथून काय करून नेणार ना इस्त्री, कारण शेवटी परत त्याची घडीच बसणार आणि तिथं उघडल्यावर पुन्हा त्या घड्या इस्त्री कराव्याच लागणार. तर असा एक फ्लोरल प्रिंट्सचा एक ड्रेस आहे. याच्यासोबत हा पूर्णच ए लाईन आहे, त्यामुळे एक बेल्ट कॅरी करतीये. हा सुद्धा तसाच ए लाईन पॅटर्न मधला ड्रेस आहे. सगळे थोडे वेगळ्या पॅटर्न मधले ड्रेस यावेळी घेतीये मी. आणि प्रवासात एकदम छान वाटेल असा हा घळघळीत लेंगा <laughs> पांढऱ्या कलरचा. हे झालं कपड्यांचं. आणि सगळे इनर्स सुद्धा थोडे थोडे एक्स्ट्रा घेतेय, कारण आपल्याला थोडेसे कधी एक्स्ट्रा असलेलं सोबत चांगलीच गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं ट्रिपला जाताना बघायला लागतं मला स्पेशली ते म्हणजे शूज, सगळ्यांनाच ॲक्च्युली, कारण कम्फर्ट पायांचा पण तेवढाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे हे जस्ट नवीन घेतलेले, जस्ट नाही म्हणतायत, हे क्लिअरन्समध्ये त्या गेल्या विंटरला घेऊन ठेवले होते समरसाठी. तर हे शूज, त्यामुळे भरपूर चालावं लागलं तरी थकवा येणार नाही, पाय दुखणार नाहीत, कंटाळा येणार नाही. हे झालं सगळा कपड्यांचा बाजार. आता दुसरा महत्त्वाचा आपला मुलींचा स्पेशली असतो तो म्हणजे सगळं मेकअपचं सामान, स्किन केअरचं सामान. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मेकअपचं सामान माझं फार नसतंच. तुम्ही जेव्हा जेव्हा मला व्हिडिओमध्ये बघता बाहेर वगैरे तेव्हा मेकअप म्हणजे काय असतं, जस्ट मी हे कॉम्पॅक्ट लावलेलं असतं आणि लिपस्टिक, that's it. याच्या पलीकडं मला मेकअप करताच येत नाही, त्यामुळं त्याचं सामान कॅरी करण्याचा प्रश्नच नाही. तर स्किन केअर मात्र मी सगळं छान कॅरी करतेय. त्यामध्ये फेस वॉश, मॉइश्चरायझर, माझं सीरम, सध्याच्या सीझनसाठी अतिशय महत्त्वाची अशी सनस्क्रीन, टूथपेस्ट, टूथब्रश, त्यानंतर कंगवा, हे आयब्रो पेन्सिल, लिपस्टिक. बस एका छोट्याशा पाऊच पाऊचमध्ये माझं हे सगळं सामान छान बसतं, त्यामुळे ही पण जागा वाचेल. आणि या मेकअप रिमूव्हर वाईप्स आहेत. मेकअप फार नसतोच पण तरीसुद्धा एक वाईप फिरवली की फ्रेश वाटतं, त्यामुळं त्या वाईप्स कॅरी करतीये. ही शॉवर कॅप, चार्जर कधीच विसरून चालत नाही. आणि मला एक चार्जर नाही, मला त्या याचा गोप्रोचा वेगळा कॅरी करायला लागतो, लॅप मॅक घेणार असेल तर त्याचा वेगळा कॅरी करायला लागतो. हे सगळ्यात महत्त्वाची किट असते कुठे पण बाहेर जाताना, जी विसरून चालत नाही. हा हा कॅमेरा, त्यानंतर आता ज्यातून माझं फिल्मिंग सुरू आहे तो माझा सेलफोन, हे लावलेलं माईक आणि एक छोटासा ट्रायपॉड. याची एक माझी सेपरेट अशी एक बॅकपॅक होते छोटीशी आणि ती अगदी आयत्या वेळी पॅक करायची असते. हा जो डबा आहे हा मी जगात कुठे पण जाईल तरी हा विसरणार नाही. यात असं काय तर यात आहे आवळा सुपारी, जी मला लागतेच लागते प्रवासात. थोडंसं मळमळलं, काहीतरी त्रास झाला, एक दोन आवळा सुपारी तोंडात टाकली ना मला एकदम निवांत वाटतं. का काय माहिती, पण ते मेंटल असेल किंवा काही असेल, पहिल्यापासून मला आवळा काहीतरी असं वाटलं ना कसं तरी होतंय, काहीतरी होतंय, एक दोन आवळा सुपारी चघळत बसायच्या, बास संपला विषय. मग मी एकदम नॉर्मल होते. त्यामुळे ते माझं औषध आहे, सगळ्यावरचं औषध आहे, ते विसरून चालत नाही. आणि हा एक थ्रो घेतीये बिल्वसाठी, छोटंसं ब्लँकेट आहे त्याचं. हे सगळं माझं झालं. अजून बिल्वची अशीच बॅग आहे, सॉरी, अजून बिल्वची बॅग पॅक करायची. त्याची बॅग पॅक करणं म्हणजे एक मोठं टेन्शन आहे, कारण त्याचे शॉर्ट्स पण कॅरी करायला लागणार आहेत आणि पॅन्ट सुद्धा. आणि माझं जे बॅकपॅक असेल त्याच्यात एक एक्स्ट्राचा ड्रेस ठेवायला लागणार. कुठे बाहेर मुलांचं काहीच सांगता येत नाही, पाणी पिता पिता पाणी सांडू शकतात, काही होऊ शकतं. त्यामुळे थोडं सगळं विचार करून मी त्याची बॅग नेहमीच पॅक करत असते. तर या सगळ्या ह्याच्यात मला आता हे सगळं बसवायचं आहे आणि अशा ठिकाणी जाणार आहोत जे बकेट लिस्टमध्ये बऱ्याच वर्षांपासून होतं, त्यामुळे जास्त खुश आहे मी आज की अखेर ते क्षण जेव्हा येतात, जवळ येतात, तेव्हा एक्साइटमेंट अजून वाढत जाते आणि आपण इमॅजिन करत राहतो तिथं गेल्यावर आपल्याला हे बघायला मिळेल, असं बघायला मिळेल. ओ, ही शॉर्ट्स दाखवायची राहिली, ही सुद्धा त्या व्हाईट टॉप सोबत सहजच जाईल, त्यामुळे असावी म्हणून ही पण घेतीये. तर असे हे यावेळचे माझे सगळे कपडे, यावेळचं सगळं सामान आहे. आणखीन सुद्धा गोष्टी आहेत, खाण्यापिण्याच्या गोष्टी, त्या आता आवीच्या बॅगमध्ये पॅक कराव्या लागतील. शक्यतो आम्ही लंच, डिनर हे सगळं ब्रेकफास्ट हॉटेलमध्येच करू. काही असं शिजवायचं वगैरे किंवा असं काही सामान सोबत घेणार नाही आहोत, ते बरं पडेल, कारण तेवढा वेळ नाहीये म्हणून. आणि कोरडा जो खाऊ असतो आपला, चिवडा, भडंग, खाकरा, ते तर मी घेईन. जाताना एखादा डबा डबा सुद्धा घेईन इडली चटणीचा. बिलवाला इडली आवडते, त्यामुळे मला इडली चटणीचा डबा बरा वाटतो. बिल्व भरपूर खातो, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नसतं. तर आता ऑलमोस्ट माझी बॅग एवढ्या सामानात पॅक झालेली आहे. आवीने सांगितलेलं छोट्यात छोटी बॅग करायची आणि ती सुद्धा हार्ड शेलची घेऊ नको म्हणाला, कारण जर बसवायचं झालं ना कारमध्ये तर मग ते अवघड पडतं म्हणून. याला पुढं कप्पा आहे, तिथं चार्जर ठेवते आणि या कप्प्यात सगळी माझी फिल्मिंगची किट बसेल. बेल्ट, एक पिशवी कॅरी करायला लागेल आणि त्याच्यात हे शूज ठेवून ठेवायला लागतील, कारण जाताना किंवा प्रवासात कारमध्येच बसायचं आहे, त्यामुळे मी साधंच एक चप्पल अडकवणार आणि जाणार. त्यामुळे हे शूज बॅगमधूनच कॅरी करायला लागणार. आणि नंतर बॅकपॅकमध्ये हे सगळं छोटं मोठं सामान.
अशी माझी आता तयारी झालेली आहे आणि मी रेडी आहे जाण्यासाठी. अभिची आणि बिल्वची तयारी सुद्धा मलाच करावी लागणार आहे, पण ॲटलिस्ट माझी तरी बॅग भरून झाली, हे मोठं समाधान आहे. दोन दिवसावर ट्रिप आली आणि मी आज तयारीला सुरुवात केलेली आहे. हा ब्लॉग ज्यावेळी तुम्ही बघत असाल तोपर्यंत आमचं कदाचित दुसरा तिसरा दिवस फिरण्याचा सुरू असणार आहे, तेव्हा हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर अधेमध्ये मी तुमच्याशी शॉर्ट्स, तिकडचे शॉर्ट्स व्हिडिओज शेअर करत राहीनच. ठीक आहे, मग भेटूयात आता डायरेक्ट माझ्या बकेट लिस्टमधल्या ठिकाणी. बाय.